सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 122 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. विवेक बन्सल इंद्राला म्हणाला, परी तुला पसंत करते आणि मलासुद्धा तू परीसाठी पसंत आहेस. आता फक्त तू सांग की तुला परी पसंत आहे की नाही. आणि इंद्रा थोडा चकित होऊन परीकडे बघतच राहिला आणि तो तिच्या मनाचा अंदाज घेत होता. तिच्याकडे बघून असं वाटत नाही की तिच्या मनात असं काही असेल. आणि इंद्रा विवेकला म्हणाला, अंकल, पण परी असं का करेल? मी तर तिचा फ्रेंड आहे, मग इतकं सिक्रेटली मला पुन्हा फ्रेंड रिक्वेस्ट का पाठवली तिनं? विवेक म्हणाला, इंद्रा, आता तू हे सगळं सोड, फक्त परीचा विचार कर आणि तुम्ही दोघं एकमेकांना खरंच खूप सूट करता, असं म्हणून तो तिथून निघून गेला. इतक्यात आर्यन, स्वीटी बाहेर आले आणि इंद्राला बघून त्याला खूप आनंद झाला. हे Indra, nice to meet you, असं म्हणून आर्यननं त्याला मिठी मारली आणि आर्यन म्हणाला, thanks for coming यार. आणि इंद्रा म्हणाला, तुम बुलाओ और हम ना आए, ऐसा कभी हो सकता है क्या मेरे दोस्त? आणि तू प्रिन्सेसला विश केलं की नाही, असं आर्यन म्हणाला. आणि इंद्रा आर्याकडे बघून म्हणाला, केलं ना, तिला विश केलं तर. आणि खरं सांगू का आर्या, तर अंगार के हाथ में गुलाब अच्छा नहीं लगता यार, असं वाटलं मला तिच्या हातात गुलाब देताना. आर्यन थोडा नाराज झाला आणि म्हणाला, इंद्रा, तू अजून तिला माफ नाही केलंस का? आणि इंद्रा म्हणाला, सोड ना यार, काय फरक पडतो. बट आर्या, तुझ्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती. आर्यन म्हणाला, बोल ना, काय झालं? इंद्रा म्हणाला, परी तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना? मी तिला जास्त ओळखत नाही, पण कशी वाटते ती? आणि आर्यन म्हणाला, परी ना, परी खूप सॉर्टेड विचाराची आहे आणि खूप अँग्री आहे. आधी खूप चिडचिड करत राहायची, पण आता थोडी शांत झाली आहे. पण तू का विचारतोस तिच्याबद्दल? आणि तूही तिचा फ्रेंड आहेस की. आणि इंद्रानं आर्यनला सगळं खरं खरं सांगून टाकलं आणि म्हणाला, विवेक अंकलने मला आज सरळ परीविषयी सुचवलं. आणि आर्यन थोडा नाराज झाला आणि त्याच्या मनाचा अंदाज घेत म्हणाला, मग तुला काय वाटतं, परीविषयी तुला वेगळ्या फिलिंग आहेत का? इंद्रा शांत झाला आणि मनातच म्हणाला, आर्या, परीविषयी नाही, पण ती जी कोणी आहे मिस्ट्री गर्ल, तिच्याविषयी नक्कीच माझ्या मनात आहेत फिलिंग. पण मी दिलेली हेअर क्लिप परीच्या डोक्यात आहे, याचा अर्थ ती परीच आहे का? पण माझं मन असं सांगतं की ती परी नाही. इंद्रा आता कन्फ्यूज झाला होता. त्याचं मन एक सांगत होतं आणि त्याच्या डोळ्यांना दुसरंच दिसत होतं.
आर्यन म्हणाला, इंद्रा काय विचार करतोस तू? तुला परी आवडते का? आणि इंद्रा म्हणाला, नाही रे, तसं काही नाही, we are just close friend. तसा आता आर्यनचा जीव थोडा भांड्यात पडला आणि आता परीच्या मनात तसं काही आहे का हे काढून घ्यावं असं आर्यनला वाटलं आणि तो परीकडे गेला. तिचा हात पकडून तिला बाजूला घेऊन गेला आणि म्हणाला, परी, मला विवेक अंकलनं सांगितलं आहे इंद्राबद्दल तुझं काय मत आहे ते विचारायला. आणि आता मला खरं खरं सांग, तुला इंद्राबद्दल काय वाटतं? आणि परी डोक्याला हात लावून म्हणाली, ओ my God चिकू, मला कळतच नाही की डॅडना काय झालं आहे. ते माझ्या प्रत्येक बेस्ट फ्रेंडच्या का मागे लागलेत आणि माझ्या प्रत्येक बेस्ट फ्रेंडला ते माझा लाईफ पार्टनर बनवण्याचा स्वप्न का बघतात? आर्यन म्हणाला, म्हणजे तुला इंद्राबद्दल काहीच वाटत नाही? तो फक्त तुझा फ्रेंड आहे, राईट? आणि परी म्हणाली, ऑफकोर्स हो आर्यन, तो फक्त माझा बेस्ट फ्रेंड आहे. तू सुद्धा आणि तो सुद्धा जस्ट ओन्ली फ्रेंड आहे आणि तो तुझा फ्रेंड आहे. तू त्याला खूप छान ओळखतो म्हणून मी त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे. अदरवाईज मला त्याच्याविषयी काहीच वाटत नाही. पण डॅडना काय झालं आहे काय माहीत, ते उगीचच माझ्या फ्युचरची काळजी करत बसतात. आणि मला सांग चिकू, हे माझं वय आहे का लग्न करण्याचं? आणि मी त्याच्याशीच लग्न करणार जो मला पहिल्या नजरेत पसंत पडेल, जो खूप डॅशिंग असेल, ज्याला बघून सगळे घाबरतील. आणि तू आणि इंद्रा मला तसले वाटत नाहीत. आणि आर्यननं तिच्या डोक्यात टपली मारली आणि म्हणाला, मिस ब्युटिफुल, जास्त अकडू नकोस. मी डॅशिंग नाही का? आणि मला बघून तुला काहीच वाटत नाही का? आणि परी खूप हसली आणि म्हणाली, स्वीटीला बोलवू का? मग तीच तुला सांगेल माझ्या वतीनं काय सांगायचं ते. आता लग्न ठरलं आहे ना तुझं, तरीही माझ्यावर लाईन मारतोस का? आणि आर्यन हसून म्हणाला, I am just joking यार, पण त्या रीनासह खूप मुली माझ्यावर मरतात आणि तू एक माझी बेस्ट फ्रेंड आहे जी मला भावच देत नाही, मग थोडंसं वाईट तर वाटणारच ना. परी म्हणाली, कारण मी तुझी बेस्ट फ्रेंड आहे आणि इतर आहेत त्या तुला वेगळ्या नजरेनं पाहतात आणि मी तुला वेगळ्या नजरेने पाहते, समजलं? आणि तसंच मला इंद्राबद्दल वाटतं. आणि आता तू एक काम कर, माझं हे जे काही मत आहे ना इंद्राबद्दल ते तू माझ्या डॅडना जाऊन सांग. आणि मला इतक्या लवकर नाही या सगळ्या झंझटमध्ये पडायचं यार. तो नवरा, ते सासर, ती मुलं नको आत्ताच मला. आर्यन म्हणाला, परी पण कधीतरी लग्न करावंच लागणार, तू नाही म्हणू शकत नाहीस, कळलं? परी म्हणाली, मी नाही कुठं म्हणाले, पण मला कोणीतरी पसंत पडू दे माझ्या मनापासून. डॅड म्हणतात त्या मुलाशी मी तरी लग्न करणार नाही. आणि चिकू, जेव्हा मला असं कोणी भेटेल ना तेव्हा सगळ्यात आधी मी तुला सांगणार आहे, डॅडनासुद्धा सांगणार नाही. आणि हे सगळं ऐकून आर्यनला फार बरं वाटलं.
आणि त्यानं तिला प्रेमाने घट्ट मिठी मारली आणि तिच्या डोक्यावर किस करत म्हणाला, thank you so much darling. आणि परी म्हणाली, आर्यन पण तू का इतका खुश झालास? आणि आर्यन म्हणाला, काही नाही, विवेक अंकलनं माझ्यावर जी जबाबदारी सोपवली होती ती मी पूर्ण पार पाडली असा मला आनंद झाला आहे. असं म्हणून त्यानं तिच्या हाताला पकडलं आणि तिला परत घेऊन जाणार इतक्यात पाठीमागे स्वीटी उभाच होती आणि ती त्याला म्हणाली, काय चाललंय तुझं इथं आर्यन? तिकडे तुला सगळे शोधत आहेत. तू होस्ट आहेस पार्टीचा, माहीत आहे ना? आणि आर्यननं आता आनंदाच्या भरात तिलाही मिठी मारली आणि परीलासुद्धा दुसऱ्या हाताच्या मिठीत घेतली आणि दोघींनाही घट्ट मिठीत आवळलं. आणि स्वीटीने परीला हळूच विचारलं, याला काय झालंय? वेड्याचा झटका आलाय की काय? आणि परीनं डोळे गोल गोल फिरवून तिला सांगितलं, बहुतेक तसंच झालंय. आता तूच सांग समजावून तुझ्या पागल पियाजीला. असं म्हणून ती हसून निघून गेली. आणि इंद्राला पुन्हा वेटरनं एक लेटर आणून दिलं आणि म्हणाला, सर हे तुमच्यासाठी. इंद्रा म्हणाला, हे तुम्हाला कोणी दिलं? आणि तो वेटर गप्प बसला. पण इंद्रानं आता जास्त वेळ न लावता ते पटकन हातात घेतलं आणि फोडून त्याचा वास घेतला आणि त्याला पुन्हा त्याच जास्मिनच्या परफ्यूमचा वास आला आणि त्यानं ओळखलं की ते लेटर त्याच मिस्ट्री गर्लचं आहे. तिने नक्कीच काहीतरी मेसेज पाठवला असणार म्हणून त्यानं ते घाईघाईत वाचलं आणि त्यात लिहिलं होतं, इंद्रा, हॉटेलच्या पाठीमागे गार्डन आहे. त्या गार्डनमध्ये बरोबर 15 मिनिटांनी येऊन भेटशील का? मी तुला तिथेच भेटेल. आणि हे वाचून तर इंद्राला फार आनंद झाला. म्हणजे ती इथेच कुठेतरी आहे असं वाटून इंद्रा वेड्यासारखा खुश होऊन तिला इकडे तिकडे त्याच्या नजरेनं शोधत होता आणि कोणीतरी अशी दिसते का जी माझ्याकडे पाहते हे तो बघत होता. पण त्याला आता फक्त त्याच्याकडे आर्या बघताना दिसत होती. त्याची आणि तिची नजरानजरसुद्धा झाली आणि त्यानं तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि बाकी सगळ्यांना शोधत होता. त्यानं परीकडे सुद्धा बारकाईनं पाहिलं, पण परीसुद्धा फ्रेंडसोबत बिझी होती. पण आर्या त्याच्या एक्सप्रेशन प्रत्यक्ष पाहत होती आणि तो सुद्धा किती एक्साइट आहे तिला भेटण्यासाठी हे तिला कळलं. पण भीती फक्त एकच गोष्टीची वाटत होती की तिचा चेहरा समोर पाहिल्यावर तो कसा रिॲक्ट होईल, त्याची रिॲक्शन काय असेल. काय करू, जाऊ की नको त्याला भेटायला, की आयुष्यभर असंच त्याच्याशी लेटरमधून बोलत राहू, असा आर्या विचार करत होती.
आणि आता इंद्रा लगेच तिकडे गेला. गार्डनमध्ये जाऊन तिची फार आतुरतेने वाट पाहत होता. आर्यानं पाहिलं की तो तिकडे गेला आहे आणि तीसुद्धा थोड्या वेळाने तिकडे जाणारच होती, कारण केक कट करायला अजून बराच वेळ होता. पण बर्थडे गर्ल असल्यामुळे सगळ्यांच्या नजरा तिच्यावर होत्या आणि तिला सहजासहजी इथून निसटणं शक्य नव्हतं. इंद्रा मात्र तिकडे जाऊन विचार करत होता, म्हणजे ती नक्कीच मला खूप जास्त जवळून ओळखते आणि ती आमच्याच फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमधली कोणीतरी आहे. पण कोण? कोण असेल ती? खरंच ती परी असेल का? पण परीकडे बघून तर तसं वाटत नाही काहीच. का ती मुद्दाम मला उल्लू बनवत आहे? आणि तिच्याकडे मी पाठवलेली ती हेअरपिन आलीच कशी? आणि इंद्राच पुन्हा विचार करत म्हणाला, ओ कमॉन इंद्रा, अरे अशा हेअरपिन तर कुठेही भेटतात ना बाजारात, सेम टू सेम, त्यात काही इतकं? पण तुला ज्या फिलिंग वाटतात त्या मिस्ट्री गर्लविषयी, त्या परीबद्दल नक्कीच वाटत नाहीत हे मात्र नक्की. म्हणजे ती मुलगी परी नक्कीच नाही. आणि आता इंद्रा तर त्या घड्याळात पाहून पुन्हा हसला, कारण ते घड्याळसुद्धा तिनंच पाठवलेलं होतं आणि ती केव्हा येईल याची तो वाट पाहत होता. आता फक्त 7 मिनिट राहिले होते आणि 7 मिनिटात ती गार्डनमध्ये येईल असं त्याला वाटलं. आणि आर्या सगळ्यांच्या नजरा चुकवून गार्डनमध्ये निघालीच होती की इतक्यात तन्वीनं तिला हाक मारली आणि म्हणाली, आर्या कम here. तशी आर्या आता थांबली आणि तन्वी एका लेडीजला तिला ओळख करून देत म्हणाली, या डिसूजा आंटी आहेत, यांना भेट जरा. आणि आर्या आता जबरदस्ती हसून डिसूजा आंटीला भेटली. हाय हॅलो झालं आणि पुन्हा पाहुण्यांची लाईन लागली तिला शुभेच्छा द्यायला आणि बुके देण्यासाठी. आणि सगळे आर्याची तारीफ करत होते, खूप छान दिसतेस, ब्युटिफुल दिसतेस वगैरे वगैरे. पण तिचं लक्ष फक्त नावापुरतं पार्टीत होतं. सगळं लक्ष इंद्राकडे होतं. आणि आता फक्त 2 मिनिट राहिले तिने दिलेली मुदत संपायला. आणि आता अतुलने माईक हातात घेतला आणि म्हणाला, good evening ladies and gentleman, आजची पार्टी खूपच रुखी सुखी वाटत नाही का तुम्हाला? आणि सगळ्या जणांनी हातातले ड्रिंकचे ग्लास उंचावून यस यस असं म्हणून गोंधळ करायला सुरुवात केली. आणि अतुल अर्जुनकडे बघून म्हणाला, अर्जुन सर, इतने सालों के बाद इतना अच्छा जश्न का माहौल बन गया है और आप है कि गुमसुम होकर बैठे हो. कुछ मज़ा नहीं आ रहा, पार्टी बोरिंग हो रही है और एंटरटेनमेंट के लिए कुछ हटके होना चाहिए.
आणि अर्जुन म्हणाला, अतुल मग तुला काय म्हणायचं आहे? मी काय आता डान्स करू का तुला एंटरटेन करण्यासाठी? आणि अतुल म्हणाला, येस जानी, आपने तो मेरी मुंह की बात छीन ली. आणि अर्जुन म्हणाला, ए नाही बाबा, आता या वयात कुठे डान्स करतो? डान्स करण्याचे दिवस तर तरुण मुलांचे आहेत. आणि इतक्यात आर्यन ओरडून म्हणाला, कमॉन डॅड, आप और बूढ़े कभी हो ही नहीं सकता, कमॉन डॅड प्लीज. असं म्हणून आर्यननं अर्जुनला ओढूनच सगळ्यांच्या मध्ये आणलं. आणि अर्जुन म्हणाला, ओके, बट फक्त मी नाही, मला कंपनी द्यायची आहे तुम्हा सर्वांनी. आणि नेहा म्हणाली, अर्जुन सर, तुम्हाला कंपनी द्यायला तुमची डिअर वाईफ आहे ना? आणि अर्जुन म्हणाला, नेहा ती तर आहेच, पण तुम्ही सगळ्या कपलने मला साथ द्यायची. आणि नेहा तर काय खुशच झाली की, आणि म्हणाली, मी तर लगेच रेडी आहे. आणि आता लगेच अर्जुनने विवेकला, अतुलला, कुणालला, आर्यनला जवळ बोलावलं आणि सगळे जेंट्स मिळून काहीतरी गाणं ठरवू लागले. आणि इतक्यात नेहानं सुद्धा सगळ्या जणींना जवळ बोलवलं आणि म्हणाली, आज त्यांच्या तालावर आपण नाचायचंच नाही, आज आपल्याच तालावर नवऱ्यांना नाचायला लावायचं. तन्वी मॅडम करा तुम्ही सुरुवात, असं म्हणून तन्वीच्या कानात तिनं गाणं सांगितलं. आणि आता तन्वी अर्जुनकडे बघून हलक्या फुलक्या डान्स मुवमेंट करत गाणं म्हणाली,
प्यार हमें प्यार तुम कितना करते हो, यार मेरे यार हम पे कितना मरते हो, हो हो हो. आणि अर्जुन म्हणाला, अरे बोल रहा तेरी आँख का काजल, दिल है मेरा तेरे इश्क में पागल, और ज़्यादा मैं क्या बोलूँ रे. प्यार हमें प्यार तुम कितना करते हो, यार मेरे यार हम पे कितना मरते हो. आणि पुन्हा आर्यन आला आणि तो म्हणाला, मैं तेरे हुस्न का मस्ताना, तेरी इस चाल पे मर जाना, नशा तुझ में सौ बोतल का, तेरी मस्ती का मैं प्यासा. आणि स्वीटी त्याच्या पुढे येऊन डान्स करत म्हणाली, है मेरे पीछे ये सारा ज़माना, डाल न मुझ पे तू ऐसे दाना, देखो जी देखो यूं ऐसे न बहको, होश में आ जाओ तो पहले नच कुड़िए मेरे नाच, नच माहिया मेरे नाच. प्यार हमें प्यार तुम कितना करते हो, यार मेरे यार हम पे कितना मरते हो, ओ हो हो.
आणि आता नेहा आली आणि ती म्हणाली, समझती हूँ मैं दिल जानी, तेरी नीयत में बेईमानी, बना के झूठे अफसाने, छेड़ना मुझको दीवाने. आणि अतुल तिच्या पुढे डान्स करत म्हणाला, है तेरे दम से ये मेरी कहानी, तेरे सिवा क्या है जिंदगानी, तुझे कहे तो मैं तुझ पे जाना, जान लुटा दूँ मैं, तो पहले नच माहिया मेरे नाच, नच माहिया मेरे नाच. आणि आता सगळेच कपल मिळून एकत्र डान्स करतात आणि म्हणतात, प्यार हमें प्यार तुम कितना करते हो, यार मेरे यार हम पे कितना मरते हो, हो हो हो. आता हे सगळे क्यूट कपल एकमेकांच्या हातात हात घालून डान्स करत होते आणि त्याच संधीचा फायदा घेऊन आर्या तिथून सटकली. आणि तिथून इंद्रा तिची वाट बघून बहुतेक कोणीतरी माझा मजाक केला म्हणून पुन्हा निराश होऊन तिथून निघाला होता. आणि इतक्यात आर्यानं पाठीमागून त्याला हाक मारली आणि म्हणाली, इंद्रा थांब ना. आणि त्यानं पाठीमागे वळून पाहिलं. तो तिला बघून थोडा शॉक झाला आणि म्हणाला, मिस आर्या तू आणि यावेळी इथे, तू इथे काय करत आहेस? तुझा बर्थडे आहे आणि तू यावेळी पार्टीत हवी होती. आणि आर्या म्हणाली, इंद्रा मीच तुला इथे भेटायला बोलवलं आहे आणि म्हणून मी तुला भेटायला आले आणि सॉरी थोडा लेट झाला, मला सगळ्यांसमोर इथे येता येत नव्हतं. आणि ते ऐकून इंद्रा थोडा थक्क झाला आणि म्हणाला, मिस आर्या तू पुन्हा खोटं बोलतेस ना? तुला तर खोटं बोलण्याची खूप सवय आहे आणि मी इथे तुझ्याशी का एकटा बोलत बसलोय? कारण तुझ्याशी एकटं बोलणंसुद्धा आता खूप खतरनाक आहे. तू पुन्हा काहीतरी माझ्यावर खोटा आरोप करशील असं म्हणून तो तिथून निघाला. आणि आर्या रडकुंडीला येऊन म्हणाली, इंद्रा प्लीज माझं एकदा ऐकून घे ना, मीच तुला फ्रेंडशिपसाठी रिक्वेस्ट केली होती आणि आता तू माझा फ्रेंड आहेस बरोबर ना? असं म्हणून तिने त्याला त्यानं पाठवलेल्या वस्तू दाखवल्या. आणि इंद्राला तर आता खरंच त्याच्या डोळ्यांवर कानावर विश्वास बसत नव्हता. तो थोडा चिडला आणि स्वतःवरच वैतागला आणि मी का ह्या मुलीवर विश्वास ठेवला असं त्याला वाटलं. आणि आर्या म्हणाली, इंद्रा तू मला खरंच माफ केलं ना? आणि आता इंद्रानं त्याच्या गळ्यातली टाय काढली, त्याच्या हातातलं घड्याळ काढलं आणि तिच्या हातावर ठेवलं आणि म्हणाला, बाकीचे तुझे सगळे गिफ्ट तुझ्या घरी पोहोचतील. And I am sorry and I don't like you. मला तुझी फ्रेंडशिप मंजूर नाही. असं म्हणून इंद्रा पुन्हा पार्टीत निघाला. आणि आर्या पुन्हा नाराज झाली आणि म्हणाली, इंद्रा मी काय करू म्हणजे तू मला माफ करशील? आणि इंद्रा तिला डॅशिंग लुक देऊन तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, माझ्यापासून दूर राहा. असं म्हणून तो तिथून निघून गेला. आणि ते ऐकून आर्याला खूप वाईट वाटलं.